हा, आता सोळाव्या श्लोकामध्ये काय सांगितलं बघा. पहिला साधन, ईश्वर के उन गुणों को जिनका विवरण मंत्र में है, जीव को अपने में धारण करना चाहिए, वे गुण ये है. जे ईश्वराचे गुण आहेत त्याचं इथं वर्णन केलं या मंत्रामध्ये, ते आपल्याला अनुकरायला सांगितलेत, गुण धारण करायला सांगितलेत. ओके, चला काय गुण आहेत ते बघू. पहिला काय? पूषण. पूषण म्हणजे काय? मनुष्य को सबका पोषक होना चाहिए, उसका हृदय इतना लचकीला हो और प्रेममय हो जाना चाहिए कि किसी को भी दुख न, किसी का भी दुख ना देख सके. कुणाचंही दुःख आपल्याला देखवलं गेलं नाही पाहिजे बघा, त्याला मदत कर केली पाहिजे, हे सांगितलंय. पोषक बनलं पाहिजे आपण. कोणी दुःखात असेल तर त्यांची मदत केली पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपल्या घरात, साधं उदाहरण घ्या, जर आपल्या घरात जर कोणाला दुःख झालेलं असेल, जे आपले नातेवाईक जवळचे, तर आपण जाऊन त्यांची काळजी घेतो बघा, त्यांना मदत करतो, जेवढं काय असेल ते तसं. तसं पूर्ण संसारासाठी, पूर्ण लोकासाठी, लोक म्हणजे पृथ्वी लोक म्हणजे त्यात सगळं आलं, प्राणी आले, पेड पौधे सगळं, जीव सजीव निर्जीव सगळ्या गोष्टी आल्या. चार प्रकार जे बघितले होते जीवांचे आपण, ते सगळे जीव आले. त्यांचं सगळ्यांचं पोषण करणं आपलं कर्तव्य ज्यावेळेस आपण मानू त्याच वेळेस आपण सत्याच्या जवळ जाऊ बघा, ईश्वराच्या जवळ जाऊ. ओके, पुढचा काय धर्म आहे ते बघू आपण. एकर्षी. एकर्षी म्हणजे काय? उसे उपासक श्रेणी में अपने गुण और कर्म की दृष्टि से अद्वितीय अद्वितीय होने के लिए यत्नवान होना चाहिए. गुण आणि धर्म. उपासकाला आपल्याला गुण, आपले जे गुण आहेत आणि आपला जो धर्म आहे, सत्य हा एक आपला हा धर्म आहे आपला, मागच्या वेळेस बघितला आपण सत्य, तो पाळण्यासाठी काय झालं पाहिजे? यत्नवान, अद्वितीय, अद्वितीय, दुसरा कोणी नाही आपल्यासारखा. जर स्पर्धा करायची तर इथे करा बघा. आपण कशाची स्पर्धा करतो? कशाचीही स्पर्धा करतो आपण. त्यांनी हे केलं मी ते करणार, आणि वाईट गोष्टींची स्पर्धा चालली बघा पूर्ण जगामध्ये. इथे आपल्याला सत्याची, धर्माची उपासना करायची सांगितले आणि त्यात अद्वितीय, त्यात एक नंबर आणायचा सांगितलाय. अद्वितीय, दुसरा तुमच्यासारखा कोणी नाही, त्याच्यासाठी यत्न केला पाहिजे. यत्न कशासाठी? गुण आणि धर्म दोन्हींसाठी केला पाहिजे. बघा काय दिलं इथं, गुण और कर्म. तुमचे कर्म पण चांगले पाहिजे.
म्हणजे तुमचे गुण चांगले झाले पाहिजे आणि तुमचं कर्म पण चांगलं झाले पाहिजे, दोन्ही याच्यामध्ये तुम्ही अद्वितीय असले पाहिजे. तोच धर्म आहे बघा, तेच सांगितलंय. आता पुढे काय सांगितलंय बघा, यम. यम म्हणजे काय? उसे न्यायपथ का अचूक प्रतीक पथिक होना चाहिए और कभी अन्याय और अत्याचार का विचार भी उसके हृदय में नहीं आना चाहिए. यमराज, बरोबर ना? सगळ्यांना यमराज माहिती आहेत. यमराज, यम या शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे आपल्याला? बऱ्याच दिवसापासून आपण यमराज यमराज करतो, पण यमाचा अर्थ काय होतो माहिती आहे? यम म्हणजे न्याय. पूर्ण सृष्टीसाठी आपण न्याय दिला पाहिजे, फक्त मानव जातीसाठी नाही, सर्व जातीसाठी, सर्व पूर्ण लोकां, पृथ्वी लोकांसाठी. आपली रीच म्हणजे आपण फक्त पृथ्वीवरच फिरू शकतो, आपली रीच तिथपर्यंत. अजून आपण हा लोक सोडून दुसरीकडे गेलो नाही, दुसरीकडे अजूनही आपल्याला कुठे जीव सापडला नाही आहे बघा. तो परलोक झाला आणि हा आपला लोक झाला, पृथ्वी लोक. तर इथे जेवढे काय आहेत जीव, त्यांच्याबरोबर न्याय करायला सांगितलं आपल्याला, न्यायाने राहायला सांगितलंय. अन्याय होता कामा नये बघा, अन्याय करता कामा नये आणि अन्याय सहन करता सुद्धा कामा नये, हे सांगितलंय आपल्याला याच्यामध्ये. ओके, यमाचा अर्थ समजला? यम म्हणजे न्याय, लक्षात ठेवा. आणि यमराज म्हणजे न्यायाचा राजा. आपण गेल्यानंतर तो न्यायाचा न्याय निवाडा करतो आणि आपल्याला पुढचा जन्म कसा आहे तो ठरवतो, म्हणून त्याला यमराज म्हटलंय, न्याय देणारा, पूर्ण तुमच्या आयुष्याची गोळाबेरी. सूर्य, उसे अनेक अंतकरण को अज्ञान के अंधकार से जो तमस और रजस के रूप में होकर हृदय को अंधकारमय गुफा बनाए रखते हैं, स्वच्छ रखना चाहिए और सत्य के प्रकाश से उत्तरोत्तर हृदय को प्रकाशमय बनाने का यत्न करना चाहिए. सूर्य, सूर्य काय करतो? अंधाराला दूर करतो बघा. रात्रभर अंधारा असतो, काळोख असतो, काळोखामध्ये चुकीच्या गोष्टी होतात. सूर्य काय करतो? त्या अंधाराला दूर करतो, प्रकाशमय करतो, ज्ञान पसरवतो. तेच सांगितलं आपल्याला. आपल्याला कशाप्रमाणे राहायचंय? स्वच्छ राहिलं पाहिजे आणि सत्याचा प्रकाश, स्वच्छता आणि सत्याचा प्रकाश आपण इथं ठेवला पाहिजे, हे सांगितलं आपल्याला. ओके, सूर्य पूर्ण स्वच्छ करतो सगळं, क्लीन, नाहीतर अंधकार होतो ना, काळं दिसतं सगळं. तेच सांगितलं आपल्याला इथे. पाचवा काय? प्रजापति. जिस प्रकार प्रजापति अपनी प्रजा की रक्षा किया करता है, उसी प्रकार रक्षक बनने का उसे उद्योग करना चाहिए, जिससे उसको कभी भी भयभीत न होना पडे. प्रजापती, प्रजाची रक्षा करणं, लोकांची रक्षा करणं आपल्या आजूबाजूच्या, ते आपलं गुण असला पाहिजे बघा. ईश्वराचे गुण आहेत हे. ईश्वर हे करतोय ते आपल्याला अंगीकारायला सांगितले. ओके, सो प्रजापती बनलं पाहिजे आपल्याला. जेवढी प्रजा आहे, जेवढे लोक आहेत, जेवढे जीव आहेत आपल्या आजूबाजूला, त्यांची रक्षा करणं आपलं कर्तव्य आहे. ओके, चला पुढे जाऊ. आता दुसरा साधन, पहिले साधन बघितलं, दुसरा साधन काय? मनुष्य को दुख से रहित और सुख से भरपूर हृदय वाला बनना चाहिए. यम और नियम के अभ्यासों से उसे साधन संपन्नता प्राप्त होगी. न्याय आणि नियम, नियमामध्ये बरंच काय काय आलं बघा तुमच्या. डिसिप्लिन हे जर असेल, याचा जर अभ्यास केला तर साधन संपत्ता प्राप्त होगी. सो मनुष्य को दुख से रहित और सुख से भरपूर हृदय वाला बनना चाहिए. दुःख से रहित आणि सुखाने भरपूर आपलं हृदयामध्ये भरलं पाहिजे बघा. आपण ते नाही करत, आपण कायम आकर्षित होतो वाईट गोष्टींना. यम आणि नियम सांगितलंय. न्याय आणि नियम काय माहितीये मला, अगोदरच सांगितलं. नियम हे एवढं महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. नियम म्हणजे काय? चुकीच्या गोष्टी करणं नाही, चुकीच्या मार्गाला जाणं नाही, सत्याची कास पकडणं, व्यायाम करणं, शरीर सुदृढ बनवणं, मनाला वाईट गोष्टी मनात घुसू न देणं, त्याला नियम बोलतात. चुकीच्या गोष्टी न करणं, इंद्रियांचे लाड न करणं, मनाचे लाड न करणं, मनोरंजन न करणं, त्या मनो मनाला काबीज करण्याचा प्रयत्न करणं, यत्न करणं, अभ्यास करणं, त्याला बोलतात नियम. मोठा अर्थ आहे बघा नियमाचा. शिस्त म्हणजे साधी शिस्त नाही. नाही करायचं म्हणजे नाहीच करायचं. भीष्म प्रतिज्ञा, मी मूवी बघणार नाही म्हणजे बघणारच नाही, असा पूर्ण यत्न असला पाहिजे आपल्याला. बघा कसं आहे, म्हणजे कुठल्याही वाईट गोष्टी घ्या, त्या आपल्या भीष्म प्रतिज्ञा केल्याशिवाय आपल्याकडून तुटणार नाही आणि त्यालाच नियम बोलतात. न्याय आणि नियम, यम आणि नियम पाळणं भरपूर गरजेचं आहे.
तर
आपण केले फक्त यम आणि नियम पाळा, पूर्ण पृथ्वीवर तुम्ही म्हणजे टॉपमध्ये जाणार. लक्षात घ्या, यम आणि नियम भरपूर महत्वाचं आहे. अष्टांग योगाचे पहिले दोन पार्ट आहेत ते यम आणि नियम. तेवढे जरी पाळले तरी लक्षात घ्या, जेवढे काय आहेत. आता स्वामी विवेकानंदांचं उदाहरण घ्या, जागतिक कीर्ती केली त्यांनी. काय गोष्ट अशक्य होती त्या माणसाला. ज्ञानेश्वरांचं उदाहरण घ्या, भरपूर लोक आहेत हे ज्यांनी हे यम नियम अष्टांग योगाची साधना केली आहे. कुठलीही गोष्ट अशक्य राहत नाही बघा. त्यामुळे नुसतं यम आणि नियम जरी दिलं तरी इथं दिलं काय येते, साधन संपन्नता प्राप्त होगी. तेच सांगितलं इथे. ओके, पुढे जाऊ आता. तिसरा साधन काय? तिसरा साधन, जगदीश्वर के भक्त और प्रेमी का हृदय प्रेम से इतना भरपूर होना चाहिए कि प्रेम के आवेश में होते हुए उसे अपनी सुध-बुध न रहे और केवल ध्येय ही उसके लक्ष्य में रह जाए. भक्ति और प्रेम की इस उच्चतम अवस्था में वह अपने प्रेम पुत्र प्रभु का दर्शन कर सकता है. हा, आता हे पण बघू आपण काय आहे. हे प्रेमाचं झालं, प्रेमाने भरपूर पाहिजे. आपण पहिलंच बघितलं स्टार्टिंगला, ईश्वर सगळीकडे आहे बघा, चराचरात आहे, पूर्ण वस्तूंमध्ये, सगळ्यांमध्ये, सगळीकडे ईश्वर आहे, सगळ्या जीवांमध्ये ईश्वर आहे. ही धारणा ज्यावेळेस आपल्या मनात येईल त्यावेळेस आयुष्य एकदम सुखकर होऊन जाईल, प्रेममय होऊन जाईल. प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला प्रेम वाटू लागेल, तिटकारा येणार नाही बघा. त्याच्यामुळे अहंकार पण वाटणार नाही, पूर्ण हृदय आपलं प्रेमाने भरून जाईल. तेच सांगितलं, आपलं हृदय पूर्ण प्रेमाने भरून जायला सांगितलेलं आहे सगळ्यांसाठी, सगळं पूर्ण पृथ्वीसाठी, पूर्ण जीवांसाठी. मोठा संदेश दिलाय बघा, लक्षात घ्या. पुढे जाऊ आता. जब उपासक इन तीन साधनों के सम्मान होता है, संपन्न होता है, तभी उसे कह सकते हैं कि मुक्त जीव या सच्चित से सच्चिदानंद हो गया. परंतु इस प्रकार हुआ सच्चिदानंद यह जीव सदा सादी सच्चिदानंद ही होगा. असली सच्चिदानंद तो अनादि सच्चिदानंद है. मंत्र में यही शिक्षा दी गई है. ह्या तीन गुणांचा जर पालन केलं तर आपण सच्चिदानंद बनणार आहोत बघा. सत म्हणजे सत्य, चित्त ज्याच्यामध्ये सत कायम चित्तामध्ये सत्य आहे आणि आनंद आहे असं होणार. आणि तेच आहे मुक्ती. याचाच अर्थ मुक्ती. सच्चिदानंद म्हणजेच मुक्ती. बघा किती मोठा संदेश दिला आहे. ईश्वराचे जे गुण आहे ते आपल्याला अंगीकारायचे सांगितले. ओके, पुढच्या लेक्चरमध्ये आपण सतरावा श्लोक बघणार आहोत, शेवटचा, ईश उपनिषदाचा शेवटचा श्लोक. ओके, तोपर्यंत चांगलं खा, बॉडीला चांगलं खाऊ घाला, तुमच्या मेंदूला सुद्धा चांगलंच खाऊ घाला, चा चुकीच्या गोष्टी जाऊ देऊ नका. ओके, व्यायाम करा, फिट राहा आणि आनंदी राहा बघा. नमस्कार.